झुपून तयार राहा. पुढचे पंचवीस वाले आपण सुद्धा तयार लागा. झेंडेवाले घ्या गती घ्या, आता राहिले तुम्ही सगळे.
सुटला.
सुटला
गाडी क्रमांक या मैदानातील नऊ सुटला. नऊ मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय नऊ मध्ये? सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. पाठीमागणं येऊन चिटकला. वळवा चला दहा वळवा. गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या.
पांढरा ड्रायव्हर घ्या, निकाल घ्या नऊचा. हा परत व्यवस्थित बघा. हा गाड्या सोडून येणारी बाहेर या. गट क्रमांक दहा लावून घ्या. गट क्रमांक दहा मध्ये एकला संस्कार दत्ता निंबळे, दोनला अमृतेश्वर प्रसन्न शंभू ओंकार शेठ दिघे मरुदादा गोडांबे संकेत गिसरे कोंडूर, तीनला काळ भरनाथ प्रसन्न सुधीरभाऊ गायकवाड बहुली पुणे, चारला नांदेगाव मुळशी स्वर्गीय शंकर फॅन्स क्लब, पाचला मातोबा प्रसन्न कमलेश अरुण साखरे हिंजवडी, सहाला हिंदुराव आशीर्वाद आमले पाटील.